इलाज राहिला नाही, जगण्याची इच्छाच राहिली नाही आपल्याला. हं? नाही नाही, मी वैतागलो साहेब बाबा. तुळजापूर काय विषय आहे सगळं तुम्ही जाणून घ्या. आणि मी गुन्हेगार असलो तर मला खाल्लंच गोळी घालून खाली पाडा. नाही नाही नाही, काय त्यांचे झाल्यानंतर या म्हणावं इकडं. नाही साहेब, जे काय सत्य आहे ते मला आज बोलू द्या. इथं काय झाले तुम्हाला कळू द्या. कलेक्टर साहेबांना मी लिखित तर दिलेलंच आहे, पण आणि काय एकदा मी या बाईकच्या मार्फत सगळं लाईव्ह करणार आहे. आणि तहसीलदार साहेबांना फोन लावा साहेब. तुळजापूर काय विषय आहे सगळं तुम्ही जाणून घ्या. मी दांगट शिवाजी, तालुका राहणार रायकेल, तालुका तुळजापूर येथील रहिवासी आहे. मौजे भातंबरीमध्ये आमची शेतजमीन आहे. शेतीला रस्ता खुल्ला करून देत नसल्या कारणामुळे मी आज दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती आत्मदहनाचं आंदोलन करीत होतो. पण जिल्हाधिकारी साहेबांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपाचे मी आंदोलन माघार घेत आहे. आठ दिवसामध्ये पुढील पुढील आठ दिवसामध्ये रस्ता खुल्ला करून न दिल्यास यापेक्षाही तीव्र तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल.